नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 21 नोव्हेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत devdipawali. त्याचबरोबर या दिवसापासून मार्तंड भैरव शिवरात्र उत्सवाला सुद्धा सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी भगवान विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपत असतो आणि चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी हा सण साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला उद्या देवदीपावलीच्या दिवशी या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.